नमस्कार मंडळी, arpita YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर संध्याकाळचे वाजलेच सात आणि मी ब्लॉग चालू करते. आज सॅटरडे. तर आमच्या आता चाळीत उद्या हळदी कुंकू आहे, तर आज आहे ना घरीच लाडू बनवत आहेत सगळे. तर मी तुम्हाला दाखवते तिकडे जाऊन, कारण बाहेरचे लाडू असे कडक कडक असतात ना, चावत पण नाही. तर ह्या वर्षी ठरवलं की घरीच लाडू बनवायचे. सगळ्या बायका बनवतात चाळीत. तर मी तुम्हाला दाखवते कसे बनवत आहेत, किती जण आहेत. चाळीतली मज्जाच वेगळी असते. चला भेटूयात. इकडे वारकराकींच्या घरी लाडू बनवत आहेत, बघूया व्हिडिओ काढायला देत आहेत का मला. असू दे असू दे, अशी बसते वहिनीने.
चांगली आहे पण काय तर काढल्यावर
किती किलोचे आहेत? किती किलोचे लाडू आहेत?
पाच किलोच.
<laughs>
दीड किलो सगळं मिळून तीन किलो झालं.
छोटा झाला काय? छोटा झाला.
हा बरोबर आहे.
ठीक आहे ठीक आहे, बनवा. बनवलात की सांगा, सगळे झाले की.
लाडू बघून म्हणते लाडू बनवले का हे बनवले? छोटं नाही ना?
नाही बरोबर आहे, छोटे छोटेच बनवायचे.
छोटे छोटेच
मला तर माणसांना देऊन लाडू राहतील.
राहिलंच पाहिजे आपल्याला लोक.
छोटे छोटे करा म्हणजे आपण असं.
हो, उद्या नावं घेणार आहात ना?
हा मग सांगून ठेवा, पाठ करून ठेवा नाव.
सगळ्यांनी पाठांतर करून या.
गेल्या वर्षी सारखं मोबाईल मधलं बघ.
हा आयत्या वेळी नको, आधीच पाठ करून ठेवा.
गेल्या वर्षी मोबाईल मधलं बघून पाठ केलं आणि मी घेतलं ते त्यांनी घेतलं परत.
गेल्या वर्षी
नाही, घाणेकराकींना सांगायला लागेल पाठांतर करून ठेवा. ए घाणेकराकींना सांगायला लागेल पाठांतर करून ठेवा.
आणि तो कसा लाडू बनल, कुणाचा कसा लाडू असेल तो पण बघा, नाही तर वाकडे तिकडे. चालेल चालेल चालेल, त्याला काय नाही.
हो, उद्या नाव पाठ करून या, नाही तर गेल्या वर्षी सारखं लाजाल.
हा उद्या नाव घ्यायचे का?
ठीक आहे, बनवा, मी जाते. Bye bye. इकडे प्रसन्न बसलाय. मी पल्लवीच्या घरी बाबूला ठेवून गेलेली तिकडे व्हिडिओ बनवायसाठी. आता तो रडायला लागला म्हणून मी पटकन आली. बाजूच्याच घरात बनवत आहेत. तर लाडू बनवले की बघू, जर मला टाईम भेटला तर मी जाईन तुम्हाला दाखवायला, नाहीतर मग आपण डायरेक्ट अल्पेश आल्यावरच भेटू. आणि मला ब्लाऊज घ्यायला पण जायचं आहे साडीसाठी रेडीमेड. तर बघू आपण कसं जमते तसं व्हिडिओ काढेन मी. चलो.
त्यांना समजलं पण उद्या हल्ली कुंकू तरी माहिती आहे का?
समजलंच नसणार. हो, काल विचारत होते मला.
काय गेल्या वर्षी काय काय होतं त्यांना माहिती पण नव्हतं.
कधी आहे म्हटलं उद्या रविवार. पूजा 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 काल विचारत होते पूजा कधी हळदी कुंकू, म्हटलं उद्या रविवारी आहे.
हा हा ते पण माहिती नव्हतं. व्हिडिओ मध्ये जाईल.
आल्या आल्या आई आल्या.
आले तेव्हा
वडगा की मस्त मस्त करून. हे चला, मला व्हिडिओ काढायला देत नाही. Bye bye. एवढे झाले लाडू, भरपूर झाले.
झाले ना?
हम्म.
काय वजन करायला?
चला झाडू झालेत ना लाडू? मजा आली, मजा आली ना करायला? चला.
मजा मजा मस्त.
या बबण्याला कशाला आणलेली इकडे? नाचू नकोस, व्हिडिओ देशील. लाडू बनवून झाले सगळे, आता आपापल्या घरी चाललेत.
भरपूर झाले ना हे बघा.
प्रसन्न बघा इकडे पाणी पितोय आणि पाणी पियाचं पण आणि असं उलटं करून सांडायचं सुद्धा. आता प्रसन्नचे पप्पा येतील थोड्या वेळाने. दिवसभर पाणी पित असतो, त्याला जाम आवडतं पाणी, टेस्ट नसते तरी पण. नेहमीप्रमाणे आपल्या पल्लवी मॅडमचं आगमन झालंय. काय खातेस ग?
खोबरं.
खोबरं. ओके. अल्पेश येईल ना आता?
जाय जेवण बनव.
बनवते आत्ताच तर आली, लगेच जाऊ बनवायला जेवण.
मला वाटलं तू बनवायला गेली असशील आपल्याला जायचं म्हणजे.
नाही ना, मग अशी तिळगुळाच्या इथे गेलेली बनवायला तिळगुळ.
बनवले
हा हा बाबू बनवायला देईल तेव्हा ना मला.
बाबू? काय केलंस रे हे? काय केलंस? ओलं केलंस?
अल्पेश कधी येईल काय माहिती. तिला वेळ झाला रे फोन करून त्याला. मला विचारलं आणि त्याने येणार आहेस का स्टेशनला, मी नाही बोलले, मला कंटाळा आलाय.
वेडी आहेस?
उद्या जाईन ना, पुढच्या ह्याला पाहिजे मला, पूजेला पाहिजे. उद्या हळदी कुंकाला नकोय.
हो का? पण उद्या कधी जाणार आपण?
उद्या नाही, मध्ये जाऊ कधीतरी, शनिवारी हवंय ना. उद्या बघू मी तिकडून ह्याचा वा आमच्या गावाचा पण हळदी कुंकू आहे ना, बघू कधी येईन मी, मग तसं जाऊया आपण.
ओ, ओ, ओ.
ही प्रसन्नची फेवरेट माऊ आहे. येस ना प्रसन्न? मिठी कसं मारतो तुला दाखव. प्रसन्न मिठी कसं मारतो तू माऊला?
असा असं असं
अले बाबले, पा देतो तू माऊला? पा देतो?
नाही.
नाही देत माऊला पा.
नाही.
ठीक आहे ठीक आहे, देख लेंगे.
नाही.
कोण आलं बाबू? पापा आले, पापा आले. काय खुशी आहे पप्पा आलेल्याची.
हा. काय करतोय बाबू तू?
काही नाही.
हे कोणी सांगितलं होतं करायला?
मी. बाय.
बाई काय काय तो बोलतोय?
मला पण कालपासून कळलं नाही तो बाई म्हणजे काय बोलतोय.
काय बॉल ना कसा बाई बोल बॉय बॉय बोलतो बरोबर.
बॉल ना बोलतो तो बाई बोलतो बघ.
अहो बॉल दे, बॉल दे.
तो बॉल आहे.
हा बॉल आहे ना बाबू, हा बॉल आहे.
हम्म
बाई का बोलतो?
पण ओरडतोच कशाला आल्याला त्याच्यावर?
हा बघ
तसं त्याने का मगाशी पण काढलेला, नीट लागलं नाही ते कबड आलं ना तिथे.
काढलं होतं बरोबर, लागलं होतं बरोबर, पण ते कधी निघालं माहिती आहे ना? बघ उच्चार किती आहे, परत लावला ना त्याने.
परत पाडे बाबू पाडकी.
काय केलं जेवायला आज?
अजून तरी काय नाही.
का
आत्ता झाले पल्लवी,
जेवणाचा विचार तर तुम्ही पल्लवी
पल्लवी आत्ताच आले, मग जेवण आत्ताच करणार ना? तुला आल्याला काय जेवायला पाहिजे?
नाही विचार करू.
ती आम्ही सध्या जेवणाचा विचार विचार करते की ती काय बनवणार.
हम्म चल मी जेवण बनवायला घेते. तू असा का कॅमेरा घेतोयस?
काय
मला कळत नाहीये.
आता मला त्याची ना ट्रेनिंग घ्यायला लागणार आहे.
तुला नीट अँगल पण पकडता येत नाही मोबाईलचा.
ट्रेनिंग घ्यायला लागणार आहे बोललो ना, क्लासेस जॉईन करतो मी. कॅमेरा शूटिंग कशी करावी
इकडे आण, इकडे आण. फळी इकडे
कोर्स असेल त्याचा, करेन मी.
चहा हवी आहे का?
दीदीचे चाय काय वीस पण पिन.
इकडे आण फळी,
असं बोलू नकोस रे, काही शब्दांवरती इन्स्ट्रक्शन येतात माहितीये का?
ओ
इकडे आण, इकडे आण, लवकर लवकर.
कट करायला लागेल मग. <laughs> कारल्याची भाजी करणार होती, त्याचं काय आलं?
कारली नाही माझ्याकडे.
कारली नाही खाली उतरायला सांगायचं, आलो असतो घेऊन.
खाली उतरायलाच नव्हतं सांगायचं, तो खालचा कुत्रा चावतो ना.
अरे म्हणजे स्टेशनवर आणलो असतं घेऊन. तू मॅसेज जसा केलास ना ज्या ॲटिट्यूडमध्ये, तेवढ्या ॲटिट्यूडमध्ये तिकडे जर मॅसेज केला असतास ना तर आणलं असतं मी.
हा आल्याला काय भांडायला सुचतंय तुला?
आलेला भांडायला म्हणजे तो मॅसेज कसा केला तो माहिती आहे?
सोड फळी सोड.
तर माझा चांगला मूड आहे, मस्तपैकी हळदी कुंकाचे लाडू बनवून आले. मी नाही बनवले, बायकांनी. अरे हळदी कुंकाचे ते बाहेरचे लाडू एवढे खास नसतात ना, ते बायकांनी इकडेच बनवले.
म्हणजे घरी बनवलेले लाडू खास असतात,
हा
कडकड झाले म्हणजे झालं.
नाही होणार कडक, घरी बनवलेले घरचे असतात,
घरी बनवले घरचे असतात पण ते कडकच होतात, बाहेर जरा बरं वाटतात.
बाहेरचे चावत नाहीत.
नाहीतर काय.
बघायचे असतात, बघून घ्यायचे असतात व्यवस्थित.
तो बघ खवानतोय काहीतरी.
होय.
<laughs> सलाड काढून टाक सगळी, उद्या आम्ही आणणार आहे गोदरेजचा कपाट तिथे ठेवायला.
बाबू लप लप दे, लप लपू दे बाबूला, लपू दे.
चिपकवलेलं रे, त्याने काढला स्वतः.
ओ what a design.
घे चहा घे. चहा पांढरा झाला
कसं काय?
गरम केला म्हणून.
मला पाणी पाहिजे त्यासाठी. मी जरा मिठाई खाल्ली ना आता. आल्या आल्या मिठाई भेटते खायला मस्त बाबूच्या नावाने.
ना ना. ए तुला आतमध्ये नाही घेणार आहे, हे तुझं, हे तुझी हद्द आहे, इथे तुला आतमध्ये नाही घेणार आहे.
एवढी नको मला.
ही तुझी सीमारेखा आहे.
हे सारखा चहा मागतोस, संपली चहा. अरे रे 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 रे, संपली चहा. हे त्याला चहा देऊ नकोस. ते बघ, ते बघ काय करतो बघ, बघ चहा दिलं तर काय करतो बघ. पित नाही नशीब पियाला.
बघ
मग अशी सगळी ओतून टाकली.
पूड पण दिली, पूड पण खाल्ली पाहिजे ना.
पूड चांगली असते शरीरासाठी. काय संपली ना बाबू चहा? दे कप दे इकडे. बस झालं, चल कप दे इकडे, संपा.
Thank you बोल बाबू.
No thank you.
संपली. केलं
असं हे असं नाही घ्यायचंय, व्हिडिओ नाही काढायचंय.
आता, केलंय झालो मी.
हा मग ठीक आहे ना, केलंच चालू ना तर ती.
हा मग केलंय.
तर मी काय बोलते, काय नाही बोलते.
विशाला खूप होतं तुला.
हम्म, जाऊ दे, ब्लॉग एंड करून टाकते मी. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी रोज ब्लॉग काढणार आहे आता. आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर परत सबस्क्राईब करा. अनसबस्क्राईब करू नका सबस्क्राईब केलेलं. असे खालीवर सबस्क्रायबर नाही झाले पाहिजेत, असे वाढत वाढत गेले पाहिजे. आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.